जोडीदाराने साथ सोडली तर त्याचं दुःख कुणालाच सहन होत नाही. फक्त माणसंच नव्हे तर मुक्या जीवांमध्येही तशीच भावना असते. असाच एक इमोशनल व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एका पक्ष्याचा मृत्यू झाला आहे. त्याच्या जोडीदाराने त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण पक्षी काही हालचाल करत नव्हता, काही प्रतिक्रिया देत नव्हता. तिथं एक व्यक्ती त्या मृत पक्षाला खेचते, तसा तो जिवंत पक्षीही त्याच्या मागोमाग येतो. अखेर आपल्या जोडीदाराने आपली कायमची साथ सोडली याची कल्पना त्या पक्षाला आली. जोडीदाराच्या मृत्यूचा धक्का त्याला सहन झाला नाही. त्याने त्याच्या मृतदेहावर आपलं डोकं ठेवलं आणि तिथंच उभ्या उभ्या आपला जीव सोडला. तिथे उभा असलेला व्यक्ती त्या पक्षाला उठवण्याचा प्रयत्न करतो, मात्र पक्षाने आपला जीव आधीच सोडलेला असतो. त्या पक्षामध्ये काही हालचाल होत नाही. अखेर तो व्यक्ती त्या दोन्ही पक्ष्यांना हातात घेतो आणि एका ठिकाणी जाऊन त्यांना एकत्र मातीत पुरतो. असा हा भावूक करणारा व्हिडिओ आहे, जो पाहून बघणाऱ्याच्या आपसूक डोळ्यात पाणी येईल. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी इमोशनल कमेंट्स केले आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.